रोज devpuja करणाऱ्या प्रत्येकाला माहीतच असावेत हे वीस नियम, तरच देवपुजेचे संपूर्ण फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरातील devpuja करताना या वीस नियमांचे पालन करायलाच हवे. ज्या घरात दररोज devpuja केली जाते, नित्यदेवांची स्तुती आणि निर्मळ मनाने सेवा केली जाते, तेथे सुख, समृद्धी आणि सकारात्मक पवित्र वातावरण नेहमीच असते. दुःख, दारिद्र्य दूर होते. नित्य धूप दीप प्रज्वलित केल्याने आरोग्यास हानिकारक अशा सूक्ष्म जंतूंचा नाश होतो. घरातील वातावरण शुद्ध राहते. हिंदू पुराणानुसार देवपुजेचे हे काही महत्त्वाचे नियम ठरवलेले आहेत. या नियमांचे पालन केल्याने इच्छित कार्य सुरळीतपणे पार पडते. भगवंतांची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते. महालक्ष्मीसह सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात. तर तर मग आता पूजा करताना लक्षात ठेवायचे नियम कोणते ते जाणून घेऊया. नंबर एक, तुळशीची पाने अकरा दिवसांपर्यंत शिळी होत नसतात. त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करता येतात. नंबर दोन, दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोर ठेवला पाहिजे. तुपाच्या दिव्यासाठी सफेद कापसाची वात लावावी आणि तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात लावावी. नंबर तीन, पूजेकरता कधीही तुटलेला भग्न दिवा वापरू नये. तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात शुभ मानली जात नाही, त्यामुळे तुटलेला किंवा भग्न दिवा वापरू नये. नंबर चार, महादेवाला बेलाची पाने आवडतात, त्यांना ती अर्पण करावीत. नंबर पाच, कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्या स्वइच्छेने देवाला दक्षिणाही नक्की द्यावी. दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे. निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेले दान हे अर्थातच श्रेष्ठ दान असते. ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. नंबर सहा, प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. पूजेसाठी तांदूळ वापरावेत. तुकडे झालेले तांदूळ वापरू नये. हळदीचे पाणी करून त्यात तांदूळ पिवळे करून मगच ते तांदूळ पूजेसाठी वापरावे. हे अर्पण केलेले तांदूळ अत्यंत शुभ असतात. नेहमी पिवळे तांदूळ वापरावेत.
नंबर सात, विड्याची पाने देखील पूजेसाठी आवश्यक ठेवावी. वेलची, लवंग, गुलकंद इत्यादी पानात टाकून जर पान तयार केलेले असेल तर अतिउत्तम. पूजेच्या मध्यभागी दिवा मध्येच विझू नये याकडे लक्ष द्यावे. जर तसे झाले तर पूजेचे फळ मिळत नाही. नंबर आठ, कोणत्याही देवाला पूजा, ध्यान, आसन, स्नान, धूप, दीप, अक्षता, तांदूळ, कुमकुम, चंदन, फुले, प्रसाद इत्यादींना आमंत्रित करणे आवश्यक आहे. नंबर नऊ, भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाने जल अर्पण करू नये. नंबर दहा, पूजेच्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता यांचे काटेकोरपणे पालन करायला हवे. एखाद्याने चप्पल घालून देवघरात प्रवेश करू नये. चामड्याची कोणतीही वस्तू पूजा अर्चा करताना जवळ बाळगू नये. पूजा घर नेहमी स्वच्छ ठेवायला हवे. असे म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. नंबर अकरा, भगवान श्री विष्णू विष्णूस प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. देवी दुर्गा, सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. तसेच शिवजींना पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. नंबर बारा, कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये कुलदेवता, इष्टदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद सर्वप्रथम घ्यायला हवेत. पूजेसाठी सर्व देवतांचे आवाहन करायला हवे. पूजेच्या आधी देवांना स्नान घालावे, धूप दीप प्रज्वलित करावे, हळदी कुंकू लावावे. तसेच पुष्प, बेलपत्र, चंदन असणे गरजेचे आहे. नंबर तेरा, आपण पूजेकरता जे आसन घेतो ते कधीही आपल्या पायाने सरकवू नये, ते नेहमी हाताने सरकवावे. नंबर चौदा, आपण दररोज तुपाचे निरंजन लावावे. त्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात. नंबर पंधरा, देवघराच्या वर अडगळीच्या वस्तू ठेवू नये. तसेच कोणतीही ओझे किंवा सामानाचा पसारा देवघरावर ठेवू नये. नंबर सोळा, देवतांना पुष्पहार आणि फुले अर्पण करण्यापूर्वी ते एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावेत.
नंबर सतरा. भगवान सूर्याला सात प्रदक्षिणा घालाव्यात. श्री विष्णूंना चार प्रदक्षिणा घालाव्यात. श्री गणेशांना तीन आणि शिवजींना अर्धीच प्रदक्षिणा घालावी. नंबर अठरा. घरात कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा आपल्या प्रतिष्ठित देवतांबरोबरच स्वस्तिक, कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल, षोडश माता, साती आसरा यांचीही उपासना अनिवार्यपणे केली पाहिजे. नंबर एकोणीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण वरील काही गोष्टींचे पालन केले तर नक्कीच आपल्यावर देवाची विशेष कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.